नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत षटतीला एकादशी फेब्रुवारी महिन्यात किती तारखेला आहे, षटतीला एकादशीचा मुहूर्त आणि महत्त्व याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात, एक शुक्ल पक्षात आणि दुसरी कृष्ण पक्षात. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. एकादशी तिथी विष्णू देवाला समर्पित आहे. या दिवशी व्रतासह विधिवत पूजन केल्याने विष्णूसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. तसेच या व्रताच्या प्रभावाने व्यक्ती जीवनातील सर्व दुःखापासून मुक्त होते, त्याला मोक्षप्राप्ती होते. आणि त्यानुसार फेब्रुवारी महिन्यात पौष कृष्ण पक्षातील एकादशी ही षटतीला एकादशी आहे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीची तिथी ही पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी प्रारंभ होत असून सहा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजून सात मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार मंगळवार सहा फेब्रुवारी रोजी षटतीला एकादशी साजरी केली जाईल. म्हणजेच या दिवशी आपण एकादशीचे व्रत करायचे आहे. तर या दिवशी आपण कशी पूजा करायची याबद्दल आपण माहिती घेऊया. एकादशीचे व्रत कोणतेही व्रत असो हे विधिवतच केले पाहिजे, त्यामुळे हे व्रत करणाऱ्यांना खूप लाभ होतो. त्यानुसार षटतिला एकादशीला तुम्ही व्रत करणार असाल तर एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीच्या रात्री अन्न ग्रहण करू नका. एकादशी दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून घराची स्वच्छता करा. त्यानंतर स्नान करून देवांचे ध्यान करत व्रताचा संकल्प घ्या. यानंतर विष्णूंच्या विधिवत पूजनाला सुरुवात करून देवाला फुले, पाणी, धूप, दीप, अक्षता इत्यादी वस्तू अर्पण करा. एकादशी दिवशी देवाला फक्त फळे अर्पण करावीत. भोग अर्पण केल्यानंतर विष्णूंची आरती करावी. या दिवशी दिवसभर विष्णूंचे वेळोवेळी स्मरण करावे, विष्णू नामाचा जप करावा. या एकादशीला रात्री जागरण करण्याचे महत्त्व आहे. जागरणानंतर व्रत दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडावे. या दिवशी गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणांना भोजन दान द्यावे. यानंतर पारण्याचा शुभ मुहूर्तावर उपवास सोडावा. अशा प्रकारे हे षटतिला एकादशीचे व्रत करून आपण विष्णू देवांबरोबरच लक्ष्मी देवीचा देखील आशीर्वाद प्राप्त करू शकतो. तर आपण हे व्रत विधिवत केले तर आपल्याला याचे फळ नक्कीच मिळेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.